नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच बोलणार आहे की थोडं चोपड्या लोकांपासून थोडं सावधान राहा. हे लोक फक्त कामापुरतेच आपल्याशी संपर्क साधतात आणि मग काम निघून झाल्यावर आपल्याशी संपर्क तोडून जातात. तर त्याच्यामुळे अशा लोकांशी फारसा संबंध ठेवू नका, कामापुरतंच फक्त संबंध ठेवा. कारण जेव्हा आपलं काम असतं ना, आपण आपलं काम काही घेऊन जावं महत्त्वाचं, तेव्हा हे लोक आपल्या कामी पडत नाही. तर त्याच्यामुळे यांच्याशी फारसा संबंध नसलेला बरा. आणि जाहीरशी गोष्ट आहे म्हणा की सगळ्यांना एकमेकांशी काम पडतंच पडतं, परंतु हे लोक गोड बोलून आपलं काम काढून घेतात आणि जेव्हा आपलं काम करायचं असलं तेव्हा हे लोक साथ नाही देत. त्याच्यामुळे अशांशी फारसा संपर्क नसलेला बरा. प्रत्येकाला प्रत्येकाशी काम पडतं म्हणा असं नाही आहे, परंतु वेळ राहता हे लोक मग नंतर आपल्या कामात पडत नाही. तर त्याच्यामुळे गोड आणि चोपड्या लोकांपासून थोडा दुरावास ठेवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत नमस्कार.